दृश्य आपण पाहतो आहोत.
आणि आपण बघतोय आज अकरा वाजताची वेळ ही ईडीनं दिलेली होती, समन्स बजावलेलं होतं आणि ही गाडी आपण बघतोय अनिल देशमुख यांची ही कार आहे आणि आता ते ईडीच्या कार्यालयाकडे निघाले असल्याची शक्यता वर्तवली जाते. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय लाईव्ह दृश्य टीव्ही नाईनच्या प्रेक्षकांसाठी, कारण अकरा वाजताचं समन्स ईडीनं अनिल देशमुख यांना बजावलं आणि त्यामुळे अकरा वाजता त्यांना हजर राहायला लागणार आहे ईडीच्या कार्यालयात आणि त्याच दिशेनं ते निघालेले असण्याची शक्यता आहे. आपण बघतोय त्यांच्या ताफ्यासोबत टीव्ही नाईनची टीम देखील, त्यामुळे प्रत्येक क्षणाची बित्तम बातमी आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतोय. ही कार आपण बघतोय, याच कारमध्ये माजी गृहमंत्री अनिल देशमुख आहेत, ते ईडीच्या कार्यालयाकडे निघाले असल्याची शक्यता आहे.
तर कालच्या छापेमारीनंतर ईडीनं आज थेट देशमुखांना समन्स बजावला. अकरा वाजता हजर राहण्याबाबतचा समन्स बजावलेला होता आणि आता अनिल देशमुख ईडी कार्यालयाकडे रवाना झालेले आहेत. त्यांच्या गाडीसोबतच टीव्ही नाईनची टीम सुद्धा त्या पाठोपाठ आहे, त्यांना फॉलो करते आहे. आता ईडी कार्यालयाकडे देशमुख रवाना झालेले आहेत. किती काळ चौकशी चालते आणि या चौकशी दरम्यान देशमुखांकडनं कोणकोणत्या मुद्द्यांवर स्पष्टीकरण मागितलं जातं हे पाहणं महत्त्वाचं असेल, कारण काही काल कागदपत्र असतील किंवा इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स असतील कालच्या छाप्यादरम्यान ईडीनं ताब्यात घेतलेले आहेत. त्यानंतर दोन खाजगी सचिवांना सुद्धा ईडीनं अटक केलेली आहे. या सगळ्याच्याच पार्श्वभूमीवर देशमुखांची आज चौकशी ईडी करणार आहे.
अर्थात स्वीय सहाय्यक संजय पलांडे आणि कुंदन शिंदे यांना काल रात्री बारा वाजता अटक दाखवलेली आहे ईडीनं, त्यामुळे असे काय पुरावे नेमके ईडीला मिळावे हे बघणं देखील अत्यंत गरजेचं आहे. आपण बघतोय ही लाईव्ह दृश्य आहेत ईडीच्या कार्यालयाकडे आता अनिल देशमुख हे निघाले असण्याची शक्यता आहे.
आपले प्रतिनिधी कृष्णा सोनारवाडकर आहेत आपल्या सोबत. कृष्णा, काय अधिकची माहिती आहे?
वैभव, ज्ञानेश्वरी बंगल्यातून एक गाडी बाहेर पडलेली आहे आणि त्यामध्ये अनिल देशमुख असण्याची जास्त शक्यता आहे आणि नुकतंच ईडीच्या ते चौकशीला आज हजर राहतील अशी माहिती मिळालेली होती आणि त्यानुसार देशमुख जे आहेत ते ईडीच्या कार्यालयाच्या दिशेने निघालेले आहेत. आपण पाहतोय की कालच त्यांच्या दोन स्वीय सहाय्यकांना सुद्धा अटक करण्यात आलेली होती आणि त्यानंतर त्यांना समन्स पाठवण्यात आलेला आहे आणि आज अकरा वाजता ईडीच्या कार्यालयामध्ये चौकशीसाठी बोलावण्यात आलेलं होतं आणि त्या अनुषंगाने देशमुख चौकशीला हजर राहणार असल्याची माहिती मिळते आणि अगदी थोड्याच वेळात ते फोर्ट परिसरात असणाऱ्या ईडीच्या कार्यालयामध्ये पोहोचतील अशी माहिती मिळते.
निश्चित कृष्णा, आज किती काळ चौकशी चालणार, अर्थात त्या ठिकाणी काय काय मुद्द्यांवर स्पष्टीकरण देशमुख यांच्याकडून मागितलं जाणार हे पाहणं महत्त्वाचं असेल, कारण काल काही इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स आणि कागदपत्र छाप्यादरम्यान ईडीनं ताब्यात घेतलेली होती.
आपण पाहतोय की आज दिवसभर त्यांची चौकशी होण्याची शक्यता आहे, कारण स्वीय सहाय्यकांच्या अटकेनंतर त्यांना हे समन्स पाठवण्यात आलेलं होतं आणि त्या अनुषंगानं आतापर्यंत जे ईडीच्या हाती जे काही पुरावे लागलेले आहेत किंवा जे माहिती ईडीनं मिळवलेली आहे त्या अनुषंगाने त्याच आधारावरती त्यांची चौकशी होण्याची शक्यता आहे. खरं तर स्वीय सहाय्यकांना अटक केल्यानंतर जी काही माहिती ईडीच्या तपासामध्ये समोर आलेली होती त्यानुसार मुंबईतले काही बार मालक जे आहेत ते सुद्धा देशमुखांना पैसे देत होते असं ईडीच्या सूत्रांचं म्हणणं आहे. त्यामुळे त्या अनुषंगानं सुद्धा चौकशी होण्याची शक्यता आहे.
निश्चितच तुम्ही या गाडीसोबतच आहात, अर्थात आपली टीम जी आहे ती या गाडीला फॉलो करते आहे. ईडी कार्यालयाकडे आता देशमुख रवाना झालेले आहेत, चौकशीसाठी आज बोलावण्यात आलेलं आहे.
कृष्णा, या या सगळ्या संदर्भात एक प्रश्न पडतो की आज ईडीकडनं काय काय केलं जाऊ शकतं? म्हणजे आपल्याला माहिती आहे तासन तास अनिल देशमुखांची चौकशी होऊ शकते, त्यानंतर जर आवश्यकता लागली तर अटकेची कारवाई देखील होऊ शकते, कारण दोन्ही स्वीय सहाय्यक यांना काल रात्रीच अटक झालेली आहे. त्यामुळे असे काही एव्हिडन्स आता ईडीच्या हाती लागले असल्याची शक्यता वर्तवली जाते. आज दिवसभरात काय काय नेमकं होऊ शकतो, शक्यता काय काय म्हणाव्यात? कृष्णा, माझा आवाज येतोय? सुधाकर काश्यप देखील माझा सहकारी आपल्या सोबत आहे. सुधाकर, आपण बघतोय आता अनिल देशमुख यांची कार ईडीच्या कार्यालयाकडे रवाना झालेली आहे, कोणाचं दिसते काही क्षणात ते ईडीच्या कार्यालयात पोहोचतील. आज ईडीच्या ऑफिसमध्ये नेमकं काय काय होऊ शकतं, काय काय शक्यता आहेत? सुधाकर.
वैभव, आज ईडीच्या कार्यालयात फार महत्वाचा असा तपास होणार आहे, कारण का की काल दोन लोकांना ह्या सगळ्या मनी लॉन्ड्रिंगशी संबंधित म्हणजे ईडीने जो गुन्हा दाखल केला आहे तो मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हा आहे आणि ह्या प्रकरणामध्ये काल दोन लोकांना अटक केली. दोन लोक फार महत्वाचे आहेत. पैशाच्या व्यवहाराची.